नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. डांकडाक टाकडाक टाकडाक टाकडाक. तर मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आज आहे शनिवार. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे आमच्या घराचं काम हे आज आज सुट्टी आहे, कारण की दर शनिवारी सुट्टी असते कामगार लोकांना. तर आज त्यांना सुट्टी देऊन टाकली माझ्यातर्फे. एन्जॉय करा मस्तपैकी. तर आज मस्तपैकी घरी आज सगळे एकत्र आहे. विनायक भाऊ आता बाहेर गेलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, ऋतुवाहिनी बोंबील सोलत आहे. त्यानंतर मम्मी अशी इकडे भाजी बनवत आहे. काय ग मम्मी?
हा.
हा, काय बनवते आज?
मला ना आज खूप त्रास होतो, एक मिनिट.
वांग बटाट.
हा, एक मिनिट थांबलो.
ऍसिडिटी झाली आहे मम्मीला.
हा, ऋतुवाहिनीला लय त्रास दिला म्हणून ऍसिडिटी झाली आहे का नाही?
मम्मी सांगा ना.
ऋतुवाहिनी, तुमचे केस व्यवस्थित आहे ना आता?
हा.
आहे का नाही? तुमचा शॅम्पू आहे ना, मी लावला होता बरं का. तुमचा शॅम्पू काहीच कामाचा नाही.
मम्मी, तो शॅम्पू आहे ना, काय कामाचा नाही म्हणलाय बर का.
मित्रांनो, 600 रुपयाचा शॅम्पू आणलाय, 600 रुपयाचा. आणि एक छोटी डब्बी ती 300 रुपयाची आहे. मी तो घेतला थोडा, डोक्याला लावला, म्हणलं फेसच होत नाही, त्याच्या आईला फेकून द्या शॅम्पू, काहीच कामाचा नाही. 600 रुपये पाण्यात गेलेले आहे.
अहो ऐका मम्मी बर का, त्याचं कसं असतं माहितीये का, जर डोक्यामध्ये जास्त धूळ असेल ना तर एकदा लावल्यावर त्याचा फेस होत नाही, त्याला परत लावलं.
हा, वागा वया वया वया. मी चाललो होतो डोकं असं जमिनीला घासत घासत आहे ना, म्हणजे डोक्यात माती म्हणायची का माझे?
अहो तुम्ही शेतात
काय बोलत्या वहिनी, टोपी घालून फिरतो मी तिकडे कामावर. खरं आहे की नाही मित्रांनो? आ हा, काय म्हणे मम्मी तू आता?
मी काहीच नाही म्हटलं मला, कारण की जळजळ झाली ना.
बघ असं शांत करून टाकलं बघ एका मिनिटातच डायरेक्ट. नाही आपल्या नातल्या बॅक कर, तुला माहिती आहे ना.
नाही का, मला जळजळ झाली ना. ऋतून तू बोल ना एक मिनिट.
हा, एक मिनिट बोलू का? हा, काय म्हणे ऋतू वहिनी तुम्ही?
हम्म.
मम्मी ते सांगतेय, तो शॅम्पू 3 वेळेस लावायचा असतो डोक्याला, मग फेस होतो. मी दाखवन तुम्हाला कधीतरी.
मी 3 वेळेस का नाही लावला माहिती आहे का शॅम्पू? परत म्हणायला 3 वेळेस लावायचं मग त्याचा फेस होणार, असा कोणता
तीन वेळेस.
3 वेळेस म्हणजे मम्मी थोडा थोडा घेऊन, जास्त घ्यायचा नाही तो शॅम्पू.
शॅम्पू? शॅम्पू हा काही कामाचं नाही मम्मी. 300 400 600 रुपये फुकट गेले आपले. हा, अजिबात शॅम्पू काय कामाचं नाही फुकट.
मम्मी काय नाही फुकट गेलं बरं का भाऊजी, सारं.
मम्मी पैसे पाहिजे वहिनी किती पैसे नासवती. हा, असं पडत तुम्हाला एवढे पैसे वाया घालता तुम्ही.
मम्मी बघा ना, वाया घालते.
अजिबात फेस होत नाही. मी 2 रुपयाचा डव शॅम्पू वापरला तर डव शॅम्पूने काय फेस झाला बाई.
अजिबात. हा, लय फेस झाला.
हा,
मी तर तुम्हाला खरं सांगू का, माझा शॅम्पूच नाहीये घरामध्ये, तर मी डव साबणच लावते केसाला. तर सध्या सध्या मी माझ्या केसाकडे लक्ष नाही दिलं.
अगं तसं नाही, तू सांग. 600 रुपयाला मागच्या वेळेस एक डब्बी होती, ती डब्बी.
हा बोलूनच देत नाही म्हणून मी बोलणार नाही, जाऊ द्या. मला हा बोलून नाही देत, त्याच्यापेक्षा माझं माझं काम करते मी.
बोल आता, बोल आता, बोल.
नाही नाही, आता माझं काम चालू आहे इथं.
अगं बोल, अगं बोल ना.
नाही बाबा, तू बोलून नाही देत.
ए जायला भाऊ खाती तू जाय, लोक बोलू. हा, लय अवघड आहे. हा, काय म्हणते वहिनी तुम्ही?
मम्मीची व्हिडिओ बघा युट्यूबला, काय बोलत्या माहितीये का मम्मी?
तर मित्रांनो, कसं माहितीये का, त्या जागेवर जास्त करून मम्मी काम करत असते.
विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर.
ज्यावेळेस मम्मी काम करत असते ना, आम्ही व्हिडिओज काढत नाही. आणि आम्ही काम करत असलो की मम्मी लगेच व्हिडिओ काढते नाही का आमच्या. आणि मम्मी नंतर म्हणते की माझी कोणी व्हिडिओच काढत नाही, हा मी एवढं काम करते कोणालाच दिसत नाही. असं काही नाही, मम्मी पण खूप असं काम करते, जास्त काम मम्मीच करते. आणि मागं पुढं झालं तर 2-3 शिवाय आम्हाला टाकतेच, हे 100% फिक्स आहे.
टाकते म्हणजे ते माझा काय म्हणतात सर अधिकार आहे.
जन्म अधिकार आहे. हा.
मी तुला शिव्या घालत नाही, असं शिव्या बिव्या देत नाहीये. एखादी शिवी दिली तर दिली, पण देणारच.
एखादी दिली तर दिली.
आई शिवी देतीस.
कामामध्ये शिवी नाही दिली मी तुला, कशाला माझं नाव घेतो विनाकारण रे तू?
काय मम्मी,
आणि उजेड दिसतो का ते सांग मला आधी.
अगं गोरी दिसते तुले, अगं गोरी दिसते तुले.
लाईट लाव अजून एक.
मम्मी ते कधी लाईट लावत नाहीत बरं का, काळं दिसत असत ते माहितीये का?
मम्मी खरंच, मम्मी खरंच लय गोरी दिसते तुले.
संदीपला ना कंटाळा कधी सुटून त्याचा त्याचं त्यालाच माहिती.
हा आता बघ, हा बघ आता काय उजेड आला माहिती या चेहऱ्याला, डायरेक्ट तेज आली तेज.
आता रंगपंचमी आली, खेळायची ना?
नाही नाही, रंगाची मला अलर्जी मम्मी.
नाही
रंग बदल मेरा.
रंग वरसे. तर बघा, वांग बटाट्याची भाजी केली आहे मस्त शेंगदाणे टाकून, आणि बोंबलाची पण वांग्याची बटाटे.
कशी भाजी बनते. हा हा
मम्मी पण मला खायची नाही वांग बटाटा.
त्या आईला बाबा पाहिले अवघड आहे. या असं भाजी केली ना ठसकाले बेकार होतो मम्मी, नाही की नाही? काय बोलते, खोटं सांग.
खरं सांगू का तुम्हाला, बोलायचं असलं ना तर मला मधीच कोणी ना कोणी बोलतो, म्हणून मला चिरड येते बाबा.
अगं चिरड येऊन काय करतील तू सांग, चिरड कशाला आले पाहिजे तुला? चिरड नाही पाहिजे.
आता मी सांगणार होते तरी म्हणे मला वांगे बटाट्याची भाजी नाही खायची, त्यासाठी मी वेगळी भाजी केलेली यांना, हे बोंबील नाही खाती.
हा
तर बघा ही वेगळी केली, आणि संदीपला मला आणि विनूला, कारण की आम्हाला ती भाजी खायची बोंबील टाकून त्याच्यामध्ये.
हा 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 बरोबर.
हा समजलं?
पिऊ
पिवला नको आवाज देऊ, आपण आपलं बोलूया.
काय बोंबील खाते तू? बोंबील नको खाऊ.
खा.
मग काय खाणार तू?
नाही खाणार ती वहिनी, ती खाणार नाही.
खाती खाती खाती.
त्या बघा मला माहिती नाही खाणार.
अहो का घेऊन पळाली.
तुमच्यासारखीच हुशारी होती.
बघ गेली बघ खायची आता.
जाऊ दे, जाऊ दे. घेऊ का? घेऊ घेऊ का? घेऊ नको बाबा, चावण बिवण ती. आता सध्या आहे ना तुम्हाला लवकरच सांगतो आम्ही काय आहे ते, आता नाही सांगणार, नंतरून सांगतो. काय ग मम्मी?
गुड न्यूज आहे.
हा गुड न्यूज आहे.
गुड न्यूज तर नेहमीच आहे आपल्याकडे.
हा
गुड न्यूज नाही असं कधी होणार नाही, ती गुड न्यूज असतेच आहे.
नवीन गुड न्यूज.
नवीन गुड न्यूज, ही गुड न्यूज.
नवीन गुड न्यूज आता बघा, तुम्ही म्हणशाल काकू तुम्ही युट्यूबला व्हिडिओ नाही काढती रेसिपीची, तर त्यासाठी आपल्याला सगळं म्हणजे हे करावं लागतं, डेकोरेशन.
खरं सांगायला गेलं ना मित्रांनो, इतका त्रास इतका त्रास होतोय. सगळं बांधायचं म्हणलं तर खूप अवघड आहे, लय अवघड आहे. हा Sandip wakchaure 10-10 वाजेपर्यंत झोपणारा, हा सकाळी 8:30 वाजता उठून साईडवर जात असे. मग विचार करा किती बेकार चालू आहे. पण एकदा डायरेक्ट शेवट झाला ना, अगं त्रास, आणि एकदा शेवट झालं ना मित्रांनो, मस्त पैकी जो आनंद आहे ना विचारूच नका.
बेकार चालू आहे का हे?
काय ग मम्मी?
मला तर अजिबात कंटाळा नाही, तुम्हाला खरं सांगते.
पिऊ.
आणि मी कधीच कंटाळा करणार नाही. आणि ऋतू किती ओरडते तुम्ही बघा.
मग
काय चालू आहे तिचं ते पण बघा तुम्ही.
ऋतुवाहिनी तर पिऊसाले जमत, ती पिऊ डायरेक्ट बोंबील खात होती म्हणून मम्मी ओरडले ऋतुवाहिनी.
हा का?
हा, कारण की तिला असं थाटामध्ये
तीनदा तीनदा डोकं तोंड घालती याच्यात. तिला सांगितलेलं कळत नाही.
बघ कशी बसली.
3-4 वेळेस दिलं.
कशी बघा.
परत उलट्या करून ती दिल्यावर तिला.
हा, काय ग पिऊ अय.
मग मी एवढेच तुकडे करायचे ना बोंबलाचे.
थांब थांब, तुझं घेतो, थांब घेतो, थांब तुझं घेतो, थांब. चल मी चालू, तुझं घेतो. बघा कशी आली पाहिले का? हा घे घे म्हणलं ना घे, तर डायरेक्ट येते पळत.
कसं ती बघा कशी.
घेऊ का?
मम्मी तुकडे बघा.
पाहिलं का? शांत बस, शांत बस, चल.
चांगलं आहे ना, सांगितलं ना तुला.
मागाशी तिला मी श्रीखंड दिलं, श्रीखंड मी खात होतो नाही का माझ्यापाशी.
हो, आदित्य आला.
हा आदित्य भाऊ आले.
बरोबर भुकती बर का कोणी आल्यानंतर.
कोणी आलं का लगेच बरोबर. आता बघा बरोबर खेळन त्यासोबत.
हा, लय हुशार आहे आपली पिऊ.
पिऊ लय हुशार, पिऊ इतकी हुशार आहे ना, आदित्यपेक्षा जास्त पिऊ हुशार आहे.
चावायला येत नाही.
चल चल चल.
हा चल चल चल. हा लगेच बघा आता लगेच हे ना भाऊजी लगेच काय म्हणते बघा.
भाऊजी तुम्हाला काय म्हणले बघा हे.
वहिनी एका बुक्कीत तुमचं टेंगुळ फोडून टाकी. टेंगुळे वहिनी.
वांग बटाटा.
वहिनीचं काहीतरी नाव ठेवलं होतं मी. वहिनीचं काय नाव होतं?
आता ये गोळी भाजी आहे.
आद्या वहिनीचं काय नाव ठेवलं होतं?
याला बोंबील खायचे, तू खाणार बोंबील वांग्या?
टक्को. टक्को वहिनी. हा वहिनी मस्त.
Thank you so much.
वहिनीला ऋतू वहिनीला ना बोंबील सोलता येत नव्हते पहिले. ऋतू वहिनीला बोंबील सोलायला मी शिकवले.
कोणी शिकवले?
हा मी शिकवले.
तुम्ही नाही, मम्मीनी शिकवले.
मम्मी कोणी शिकवलं तुला? कोणी शिकवलं ते सांग, खरं सांगायचं.
गप.
नाही बोलता ना मम्मी कधी कधी ये भाऊजी.
तुला कोणी शिकवलं?
तू मला शिकवलं पाय आता.
2 मिनिटं डायरेक्ट इज्जत घालून टाकते माझी मम्मी.
जन्म तुला दिला मी आणि तू मला
आज बाई काय मला काहीच येत नाही, बस मी फक्त असं फिरत असतो बोगस इकडे तिकडे.
कोणी म्हंटल तुला बोगस फिरतो तू? असं म्हंटल का आम्ही?
मी हा मग
अरे काय संदीप, मी सकाळी तर तुझंच गुण गात होते.
काय बोलते
काय करू तू?
भाऊजी सारखं काम करतो म्हणून करतो.
खरंच? मग मी झोपेला असेल, मला ऐकायला नाही आलं असेल.
गेल्या वर्षी आपण 50 किलो, त्याच्या वर्षी 50 किलो बटाटे घेतले होते.
हा हा, बरोबर बरोबर.
कोणाला थकवलं होतं?
मला मग.
<laughs>
चालेल.
हे मिरच्या बाजूला काय करू
कोणा थकवलं होतं?
तर मित्रांनो आता
तुला?
कोणा थकवलं होतं?
तू आणि संदीप.
हा
हे कुठं होते?
मी म्हणलंच नाही.
ते तिकडे होते मुंबईला.
हे मुंबईला होते.
थोडी साईड देशील का मला?
तर चला मित्रांनो, आता मी आहे ना मला पण बाहेर जायचं फिरायला, तर मी आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो.
मी म्हणलंच नाही मी पण होते.
चला तर मग व्हिडिओ आवडला ना हा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायचं अजिबात विसरू नका. चला बाय बाय.